वीर धरणातून पाण्याचा विसर्ग, नीरा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. वाठार वीर पूल पाण्याखाली, नीरा नदीला पूर, पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता. धरण क्षेत्रातील पावसाचा जोर वाढत असून वरिष्ठ कार्यालयाच्या सूचनेनुसार वीर धरणाची पाणी पातळी 579.68 मीटर झाली असून वीर धरणाच्या सांडव्याद्वारे 55,644 क्युसेक इतका विसर्ग करण्यात येत असून तो वाढण्याची शक्यता असल्याने नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असा इशारा देण्यात आला आहे. पावसाचे प्रमाण व तीव्रता लक्षात घेता विसर्गामध्ये बदल करण्यात येईल. तरी सर्वांना याद्वारे विनंती करण्यात येते की कृपया नदीपात्रात कोणीही उतरू नये आणि नदीपात्रात पंप अथवा तत्सम साहित्य अथवा जनावरे आल्यास तात्काळ हलवण्यात यावे. कृपया सखल भागातील संबंधित नागरिकांना सूचना देण्यात याव्यात व या सर्वांनी योग्य ती खबरदारी व दक्षता घ्यावी असे आवाहन कार्यकारी अभियंता, नीरा उजवा कालवा विभाग, फलटण यांनी केले आहे.